City India news, महाराष्ट्रातील लोकप्रिय न्यूज चॅनल.
बिलोली तालुक्यातील आदमपुर येथे आज दिनांक एकतीस मार्च दोन हजार पंचवीस रोजी हिंदू मुस्लिम एकतेचे प्रतीक आदमपुर येथे अखंड शिवनाम सप्ताह व शिवकथेच्या कार्यक्रमाचे निमित्ताने तमाम समाज बांधवांना हिंदू मुस्लिम एकता काय आहे हे आदमपुर येथील गरीब कुटुंबातील एक मुस्लिम समाजातील युवक सलीम कॉलेजी पिजारी यांनी आपल्या छोट्या परिवारात राहून काबाड कष्ट करतो, पण आज रमजान ईदच्या व अखंड शिवनाम सप्ताह हा आदमपूर पावन नगरीमध्ये दिनांक तीस मार्च दोन हजार पंचवीस पासून सुरू झाला. त्यानिमित्ताने सलीम पिजारी हा युवक शिवकथाकार श्री म नि प्र संगनबसव महास्वामीजी निलंगा यांचे शाल व पुष्पहार घालून महाराजांचे सत्कार करण्यात आले. संध्याकाळी बाहेर गावातून येणाऱ्या सर्व शिवभक्तांना व गावातील सर्व भक्तांना सलीम पिंजारी यांनी महाप्रसादाचा कार्यक्रम आयोजित करण्यात आला. हे सर्व जिल्ह्यातील तमाम जनतेस व सर्वधर्मीय अखंड काय असते हे प्रतीक आदमपूर येथील मुस्लिम समाजातील तरुण युवक सलीम पिंजारी यांनी दाखवून दिले. यालाच म्हणतात हिंदू मुस्लिम एकता. उद्याचे दिनांक एक एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी कीर्तनकार श्री शी भ प भूषण स्वामी वखारीकर यांचे आहे. सिटी इंडिया न्यूजसाठी सर्कल प्रतिनिधी संजय संतुकलाव संतुकराव हालबुर्गे.
ब्रह्माचे गर्भ झाला, रचिले म्हणे जगाला, छेदिले तीर जयाचे, ब्रह्मा पूज्य झाला. करू आरती शिवाला, नीलकंठ नाम झाला. ऐकोणी सत्य वचन, देवत्व दिले हरीला, मातेसाठी विधना, आत्मलिंग रावणाला, आत्मलिंग रावणाला, करू आरती शिवाला, नीलकंठ नाम झाला. योगी म्हणून तुझे शिव शंभो महादेवाला, शंभो महादेवाला, जय जय कर्पूर गौराचारी, जय जय कर्पूर गौरा, भस्मया चरचित नीलगळांबर ललाटे रुंडमाओ दीनु ललाटे शेष आते कंठी गज चर्म व्याघ्र जय जय कर्पूर गौरा जय जय कर्पूर. तो सिंहासने महाराज विराजित अंकिवटे सुंदरावो भक्त दया कर वंदित निरंजन धन्य तुलीला अवतारावो. जय जय कर्पूर गौरा तारी जय जय कर्पूर गौरा. मती मंदा इन धान पदी पार करीन संसारावो काशी सुतात्मज मानस से गुज ते चरणे मज तारावो. जय जय कर्पूर गौरा तारी जय जय कर्पूर गौरा.
करुणावतारं संसारसारं भुजगेन्द्रहारं सदा वसन्तं हृदयारविन्दे भवं भवानी सहितं नमामि. कर्पूरदीपं दर्शयामि. मङ्गलमहानीराञ्जनं समर्पयामि.
हा, थांबा. मला किती जरी थांबलं तर मला काय पैसे लागलेत का? अबे चपल्या काढ रे.
घ्या रे टोपले घ्या. पाच बाया न होईना, पाच बाया न होईना. काही पोहोचत नाही ना त्या कोणत्या.
हा, आमची बी घ्या एक फोटो, राहू द्या.
आणि ते आमच्यामुळे म्हणाला तर.